मित्रांनो, एक लक्षात घ्या, स शेतकऱ्यांना कोणती योजना घ्यायची असेल किंवा शेतकऱ्याला पीक विमा भरायचा असेल, शेतकऱ्यांना पीक कर्ज घ्यायचं असेल तर शेतकऱ्यासाठी इतक्या गोष्टी लावलेल्या आहेत की प्रत्येक याच्यात शेतकऱ्याची पडताळणी केली जाते. कारण शेतकरी काय चोर आहे का, तो का कुठून पाकिस्तानहून आलेला आहे का? मग त्याच्या अनुदानाची केवायसीच करावं लागते, कुठं त्याला अर्ज भरायचा तर त्याच्यासाठी इतके कागदपत्र लागत असतात आणि त्याशिवाय त्या शेतकऱ्याचं काम होत नाही. शेतकरी देशाचा म्हणजे पोशिंदा म्हणतात, आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हणतात. आणि आज परिस्थिती अशी आहे या शेतकऱ्याची, एकतर आता तुम्ही बघत असाल पाऊस पाणी वेळेवर वेळेवर पडत नाही. शासनानं कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ती कर्जमाफी झाली नाही आणि ही कर्जमाफी झाली नाही म्हणून शेतकऱ्यांना पीक कर्ज सुद्धा लवकर मिळत नाही. आणि त्यामध्ये मग आता ज्या काही महाडीबीटीच्या योजना असतील, पीक विमा भरायचा असेल, आतापर्यंत एक रुपयात पीक विमा होता होता तो बंद करण्यात आलेला आहे. आता दोन टक्के रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. आणि त्यामध्ये ज्या काही तरतुदी होत्या की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई या पीक विम्याच्या माध्यमातून मिळत होती, ती सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला असं काही भयानक उत्पन्न आहे का की शेतकऱ्याचं पीक आल्याच्या नंतर शेतकरी मजलेच मजेत असतो, असं कुठं असेल तर मलाही सांगा. आपण त्या शेतकऱ्याची सुद्धा मुलाखत घेऊ की ज्याचं शेतीचे जीवावर इतका भला मोठा झालेला आहे की त्यानं फॉर्च्युनर गाडीच घेतली, पाच पन्नास एकर जमीन घेतली, त्याचा शहरात भागात मोठा बंगला आहे. असा कोणी शेतकरी असेल तर आपण नक्कीच त्याला भेटू. मात्र शेतकरी मित्रांनो, महत्वाची एक गोष्ट आहे की सरकार हे शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रत्येक वेळेस दरवर्षी वेगवेगळे बदल करत असतं. मग ते योजनाच्या बाबतीत असतील, पीक विम्याच्या बाबतीत असतील, की जसं काही शेतकऱ्यांना म्हणजे लयच पडताळणी करावं लागत होती, तुम्ही बघत असाल. मग एखाद्या वेळेस अतिवृष्टीचं अनुदान आलं, त्याला बँकेत जाऊन केवायसीच करावं लागते. मग आता त्यानं वावरातली कामं करायची तर ह्या केवायसीया करायच्या. पीक विमा भरायचा असेल तर त्याच्यासाठी आता farmer digital I D compulsory केलेला आहे. महाडीबीटीची योजना घ्यायची असेल त्याच्यासाठी farmer digital I D compulsory केलेला आहे. आणि नाही म्हणलं तरी याचे कारण काय आहेत महत्वाचे की शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा एकत्रित नाही, जे लादलं बसते त्यानं भोगायचं हे शेतकऱ्यांना ठरलेलं आहे. त्या गोष्टी सोसायच्या, त्याच्या पुढं आपण काही करायचं नाही. आणि जे निव्वळ शेती करतात तर त्या गोष्टी ह्या त्या त्यावर लक्षही देत नाहीत. झालं तर झालं आणि केलं तर केलं. मात्र त्याचे काही प्रत्येक गावातले कैवारी असतात, ढवळे कपडे घालून कागदाच्या पुतळ्या घेऊन हिंडत असतात. मग ते सोसायटीचे सदस्य, ग्रामपंचायतचे सदस्य आमदाराच्या माग खासदाराच्या माग लोटांगण घेत असतात, हुजरेगिरी करीत असतात, त्याच्या सतरांजा उचलीत असतात. हे त्याचं काम आहे.
कारण जे निव्वळ शेती करणार आहे त्याला या गोष्टी एवढ्या लक्षात येत नाहीत आणि आल्या तरी त्याच्या म्हणजे तो त्याच्या बाबतीत पुढं बोलू शकत नाही, कारण त्याच्या एक तर कुठं ओळखी पाळखी नसतात. मात्र जे हे नेत्याच्या मागे हिंडणारे असतात याचे हे काम आहेत, याने ह्या गोष्टी लक्षात आणून दिल्या पाहिजे. मात्र हे नुसते त्यांच्या सतरंजा उचलण्यातच मजगूल असतात, हे स्वतःचा फायदा बघत असतात. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्याला किंवा त्या गावातील लोकांना वाटत असतं की जो आपल्या गावातला नेता आहे तो कार्यकर्ता आहे आणि तो आमदाराचा कार्यकर्ता आहे, खासदाराचा कार्यकर्ता आहे, मंत्र्यासोबत त्याचे फोटो असताना आजकाल फॅशन झाली. हे जातो बळच मळच आपला त्या आमदारासोबत उभा राहतो, एक सेल्फी फुसकून काढतो आणि फेसबुकला टाकून देतो आणि मी मुख्यमंत्र्यासोबत, मी आमदारासोबत आपल्या गावाच्या विकास कामाबाबत चर्चा करताना तुम्ही बघत असताल, सोशल मीडियावर बरेचसे असे फोटो व्हायरल होत असतात. आणि त्याचा उद्देश तेवढाच असतो की गावकऱ्यांना, नातलागांना, मित्रांना फक्त दाखवायचं की मी आमदाराच्या सोबत आहे, मी मंत्र्यांच्या सोबत आहे आणि मोहलय बरं चाललंय. आणि तो स्वतःसाठी ज्या गोष्टी करत असतो तो गावासाठी करत नाही. त्यामुळे शेतकरी जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या जीवनात कोणतंही भलं होणार नाही. कारण ही गावखेडीची कोणतीही नेते असल्यानं हे त्याचं भलं करायसाठी बसलेले आणि लय त्याचंही काही भलं होत नाही. तुम्ही बघत असाल, गावातला सरपंच झाला, त्याच्याकडे चार दोन एकर असली तर त्यानं ती घातलेलीच आहे, मात्र ते ढवळे कपडे सडायला तयार नाही आणि त्याची अपेक्षा आहेत की आपले साहेब आपल्याला लय देतील, पण साहेब साहेबाच्याच मजेत असतात, कारण त्याला त्याचंच भलं करून घ्यायचं असतंय. आणि त्यामुळे ज्या काही गोष्टी शेतकऱ्यावर लादल्या जातात, आता त्यामध्ये farmer digital I D AgriStack योजनेच्या माध्यमातून फार्मर डिजिटल I D काढण्याचं काम चालू आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने हे फार्मर डिजिटल I D काढून घेणं गरजेचं आहे. कारण काढल्याशिवाय आपल्याला महाडीबीटी असो, पीक विमा असो, कोणत्याही बऱ्याचशा योजनेचा लाभ घेता येणार नाही. कारण त्या माध्यमातून पीक उद्या आपल्याला पीक कर्ज घ्यायचं असेल तर तो फार्मर डिजिटल I डीच लागणार आहे. आता यावर्षी तर ते कर्जमाफी होणार होती, त्यामुळं सर शेतकऱ्यांनाही कर्ज भरलं नाही, कारण पैसेच नव्हते भरायला, शेतीमालाला भाव नव्हते, त्यामुळे त्यांनी भरलं नाही आणि पुन्हा बँकेनं कर्ज दिलं नाही. आणि अशा बऱ्याचशा काही घटना घडत आहेत ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. याला हे फक्त शासकीय धोरण जबाबदार आहेत आणि याकडं कोणताही नेता लक्ष द्यायला तयार नाही. तुमचा आमदार असू द्या का तुमचा मंत्री असू द्या, तो फक्त कोणते कामं करतो त्याच्या फायद्याचे, त्याला त्या माध्यमातून पैसा कसा मिळेल, फक्त असे कामं तो मतदारसंघामध्ये आणण्याचं काम करतो. मात्र शेतकऱ्यांचे जे खरे प्रश्न आहेत त्यामध्ये सौर पंप असेल, विजेच्या मोटरचे कनेक्शन असेल, ते तर बंदच केले आहेत आता, ज्याला त्याला फक्त कंपल्सरी सौर पंप केलेला आहे.
मग शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न असेल, यावर तो कधीही बोलत नाही. रस्ते, सभागृह, मंडप याच गोष्टीवर त्याचं लक्ष आहे, कारण त्या माध्यमातून त्याला भेटणार आहे. शेतकऱ्याच्या जर मालाचा भाव वाढला तर त्या मंत्र्याला, त्या आमदाराला काय भेटणार आहे? त्याला काहीच भेटणार नाही. मग तो कशासाठी बोलन? मग त्यासाठी जे तुमच्या गावातले जे नेतेगिरी करणार आहेत का, याहीनं त्याच्या कानावर ह्या गोष्टी घातल्या पाहिजे की बाबा तू शेतीमालाच्या भावाबाबत बोल, मात्र हे यायला रोड कुठं भेटन, मला तळं कुठं भेटन, मला कसं कशात काय कार्यक्रम करता येईल, हे त्याच्यातच मशगूल असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर डिजिटल I D काढले नसतील तर आपल्याला पीक विमा भरायचा असेल किंवा पीक कर्ज घ्यायचं असेल, महाडीबीटीच्या योजना असतील तर त्यासाठी फार्मर डिजिटल I D हा कंपल्सरी केलेला आहे आणि तो काढणं गरजेचं आहे. कारण त्यामध्ये आपल्या सर्व जमिनी, त्यामध्ये पीक पेरा, ई पीक पाहणी सर्व गोष्टी त्यासाठी अटॅच होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर डिजिटल I D काढला नसेल तर आपण काढून घ्यावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.